खर्च एक लावून एक ऐंशी नव्वद हजार रुपये आणि परत जर हा प्लॉट लावायचा म्हणला तर ऐंशी नव्वद हजार, असे माझे सात आठ लाख रुपये माझा खर्च झाला आहे. मी मोलमजुरी करणारा माणूस आहे. मी आज परपंच कसा हाकायचा? सरकारने याची दखल घ्यावी, आमच्या शेतकऱ्याकडे थोडं लक्ष द्यावं. माझ्या शेतात आज कसा कोणाच्या शेतात पाहतो मी, इतका लाल चिखल कोणाच्या शेतात झाला नसेल. पूर्ण पूर्ण एक ना एक टोमॅटो माझा वायाला गेला आहे. लेकरं बाळं आम्ही कामं कष्ट करून, लेकरं बाळं आमची कामं करते, हाताखाली काम करू लागते. लेकरं आहे, बाई बायको, वडील, बाप सगळ्यांनी कष्ट केलेलं आज माती मोल झालं. पावसानं सगळं नेलं आमचं, आज काही ठेवलं नाही आम्हाला.
हे देवा, कोणाची नजर लागली? आता हा लाल चिखल कोण विकत घेणार? आष्टी शहरातील राम गोरख शेळके यांनी जवळपास ऐंशी हजार रुपये खर्चून सव्वा एकरमध्ये सात हजार टोमॅटोंच्या झाडाची लागवड करून एप्रिलमध्ये ठिबकने पाणी देऊन शेती फुलवली होती. ऐन तोडणीला आलेला बाग अवकाळीने सर्व शेतात पाणीच पाणी करून टाकलं. अवघी टोमॅटोची बाग जळून गेली. शेतात सर्वत्र फक्त लाल बुंद झालेले टोमॅटो सडून गेलेल्या अवस्थेत पडलेले पाहायला मिळत आहेत. आज जवळपास तब्बल सात लाख रुपये या टोमॅटोमधून राम शेळके यांना उत्पन्न झाले असते. मात्र कोणाची नजर लागली असा प्रश्न या ठिकाणी पडतोय. अवकाळीने धुवाधार बॅटिंग केली आणि यात सर्व काळी माती लाल चिखलात पूर्णपणे नाहून गेली. आता हा लाल चिखल कोण विकत घेणार असा प्रश्न या शेळके कुटुंबावर पडला आहे. उद्या ही शेती कशी उभा करायची, आम्ही कसं जगायचं, हा मोठा प्रश्न आमच्या समोर आहे असं शेळके कुटुंब म्हणतंय. आणि यामध्ये चक्क आपली व्यथा सांगताना या ठिकाणी डोळ्यातले अश्रू थांबताना पाहायला मिळत नाहीत. सरकार याकडे लक्ष देणार का असा प्रश्नचिन्ह उभा राहतोय. कारण बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात सर्वात जास्त पाऊस पडला आणि या ठिकाणी कांदा, फळबाग, त्याचबरोबर अनेक नुकसान शेतकऱ्यांचं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता हे नुकसान कसं भरून निघणार असा प्रश्न तरी शेतकऱ्यांसमोर पडला आहे.
मोलमजुरी मिस्त्री काम करतो. मोलमजुरी करून माझा घर परपंच चालतो. मला शेतीची आवड असल्यामुळे मी टोमॅटोचा प्लॉट एक बाग लावला होता. एक सात हजार झाड मी माझ्या शेतात लावलं होतं. एक मार्चमध्ये लावलं असल्यामुळे पाण्याची कमतरता असल्यामुळे त्याला मी विकत पाणी टाकलं. ड्रीप मल्चिंग करण्यात आलं होतं ते पाण्याची कमतरता असल्यामुळे. आणि फळ जेव्हा माझ्या हातात तोडणीस आलं त्या टायमाला पावसाचा असा कहर झाला की अक्षरशः एक कॅरेटसुद्धा माझ्या नशिबात नाही आलं. पूर्ण प्लॉट हा पाण्याने पावसाने उद्ध्वस्त झाला. पूर्ण आज माणसं लावून उपटून टाकण्याची माझ्यावर वेळ आली. माझे एक सहा ते सात लाख रुपयाचं नुकसान आहे. प्लस तोडणीचा बांधणीचा खर्च एक लावून एक ऐंशी नव्वद हजार रुपये, आणि परत जर हा प्लॉट लावायचा म्हणला तर ऐंशी नव्वद हजार, असे माझे सात आठ लाख रुपये माझा खर्च झाला आहे. मी मोलमजुरी करणारा माणूस आहे. मी आज परपंच कसा हाकायचा? सरकारने याची दखल घ्यावी, आमच्या शेतकऱ्याकडे थोडं लक्ष द्यावं. माझ्या शेतात आज कसा कोणाच्या शेतात पाहतो मी, इतका लाल चिखल कोणाच्या शेतात झाला नसेल. पूर्ण पूर्ण एक ना एक टोमॅटो माझा वायाला गेला आहे. आज मला आशा आहे सरकारकडून फक्त की माझं काय ते भलं करावं, मला थोडी नुकसान भरपाई द्यावी. आता शेवट सरकार माझ्या जनतेच्या हातात आहे, मला ह्यापेक्षा जास्त बोलता येत नाही. लेकरं.